नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता पंकज हात जोडून सुधाकर भाऊंना म्हणत असतो, पप्पा खरंच मला माफ करा, माझी चूक झाली, खूप मोठी चूक झाली. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चूक तुझी नाही आहे पंकज, खरी चूक तर आमची आहे, कारण तुझ्यासारखा घाणेरडा मुलगा आमच्या घरात जन्माला आला, आमचंच दुर्भाग्य आहे. आता मात्र सुधाकर भाऊ पंकजला खाली पाडून खूप जोरजोरात मारू लागतात. तेव्हा निरुपा म्हणत असते, अहो काय करायले तुम्ही, नका मारू त्याला, सोडा, अहो त्याच्याकडे बघा, मारू नका हो. पण मात्र सुधाकर भाऊ खूपच मारत असतात. तेव्हा लगेच आता मीराही हे सगळं बघून घाबरलेली असते. त्यावर सुधाकर भाऊ पंकजला म्हणू लागतात, काय मिळालं तुला हे सगळं, काय मिळालं सांग ना. अरे मला फसवलं तर फसवलं, पण या पोरीची काय चूक होती, हिलासुद्धा फसवलं, भर मांडवातून तू पळून गेला, तिच्या आईवरती तिच्यावरती केवढं मोठं संकट टाकलं, तुला काहीच वाटलं नाही का रे? काहीच वाटणार नाही तुला, कारण तू एक नंबरचा स्वार्थी मुलगा आहे, स्वार्थी. त्यावर आता निरुपा म्हणू लागते, अहो ऐकून तरी घ्या माझं, त्याची अवस्था बघा, त्याच्याकडे एकदा बघा तरी तुम्ही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ निरुपावरती ओरडतात आणि म्हणतात, बास निरुपा, तू मध्ये पडू नको. आणि खरं तर हा स्वार्थीपणा त्याच्याकडे तुझ्याकडूनच आलाय, तूच त्याला दरवेळेस पाठीशी घालत राहिली, माझा पंकज असा, माझा पंकज तसा, हेच बोलत आली ना तू, हो की नाही? त्यामुळे तुझ्यासारख्या स्वार्थी मुलाला पंकज माझ्या घरात जागा नाही आहे. आता मात्र सुधाकर भाऊ पुन्हा जोरजोरात पंकजच्या कानामागे ओढू लागतात. तेव्हा निरुपा म्हणत असते, अहो असं काय करताय तुम्ही, थांबा प्लीज, मारू नका हो त्याला. हे बघा त्याने त्याच्या कर्माची सगळी फळं भोगली, तो खूप शिक्षा भोगली त्याने, नका मारू. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, निरुपा तू गप्प बैस, खरं तर सगळ्यापासून आधीपासून तू याला सामील आहे ना, हो की नाही? म्हणजे तूच त्याला इकडे लपवलं, लग्नातून पळून जायला सांगितलं, हो ना? दोघांनी मिळून केलं ना, मला फसवलं ना, माझ्या डोळ्यावरती आंधळी पट्टी बांधली विश्वासाची आणि याला लंपास केलं, इकडे लपवून ठेवलं, हो की नाही निरुपा? आता मला सगळी तुमची नाटकं लक्षात यायली बरं का. तेव्हा निरुपा म्हणू लागते, अहो काय बोलायलाय तुम्ही, मी नाही पळवलं त्याला आणि मी का इकडे लपवून ठेवेन, तुम्हाला जसं वाटतं ना तसं नाही आहे, तुम्ही नीट विचार करून बघा ना, असं काही नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, निरुपा जाऊ दे, तुमचं पोट भरलं ना हे सगळं करून, पण या सगळ्यामुळे तुम्हाला फसवलं निरुपा, आपल्यात जो विश्वास, जे नातं होतं ना ते सगळं तुटून गेलंय, त्या सगळ्या नात्याची विश्वासाची राख रांगोळी झाली निरुपा. त्यामुळे आता मी तुझ्यावरती कधीही विश्वास ठेवू शकत नाही, कारण या बबड्याचा तुला खूप पुळका होता, तू कायम त्याची बाजू घ्यायची, पण मी कधीही काहीही बोललो नाही, कारण मला असं वाटायचं तुझा मुलगा आहे म्हणून त्याची कड वाटते तुला, पण तुझा मुलगा आणि तू मला असं फसवशील ना असं मला कधीही वाटलं नव्हतं. आता मात्र सुधाकर भाऊ तिथेच खाली बसलेले असतात. तेव्हा निरुपाही त्यांच्याजवळ जाऊन बसते आणि म्हणू लागते, अहो आता जे झालंय ना ते झालं, हे बघा त्याने खरंच खूप शिक्षा भोगली हो, मी पण एक आई आहे ना, तुम्ही एका आईचा विचार करून बघा ना, एका आईला तिचा मुलगा देवळात सापडला, तो पण अशा अवस्थेत, भिकारी अवस्थेत, कारण देवळाबाहेर जे भिकारी बसतात ना तिथे बसलेला होता हा पंकज आणि त्याचे कपडे फाटलेले होते, अंगावरती सर्वत्र माती लागलेली होती. अशा अवस्थेत जर एखाद्या आईला आपला मुलगा भेटला तर ती काय करेल, तुम्हीच सांगा ना, बोला ना. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, या असल्या मुलाची ना अशीच लायकी आहे. तेव्हा निरुपा म्हणू लागते, अहो आता मुलं चुकतच असतात, पण तुम्हीच सांगा बरं, आईबापांनी त्यांना माफ करायचं असतं ना. माझंच सांगा आता, नऊ महिने मी पोटात वाढवलंय हो त्याला, मी कसं त्याला विसरून जाऊ शकते, त्याला साथ तर देणारच ना मी. अहो नाळ जोडली गेली माझी. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का, नाळ जोडली गेली असती ना तर अशी चूक त्याने केलीच नसते, तुलाही काही न सांगता तो निघून गेला ग, पळकुटा चोर कुठला. तेव्हा आता निरुपा म्हणू लागते, असं नका करू, आपला मुलगा आहे ना तो, मग करा ना एकदा माफ, एक संधी द्या ना त्याला. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हा आणि माझा मुलगा? नाही नाही निरुपा, आत्ता या क्षणापासून तुला पुन्हा आठवण करून देतो, माझी फक्त दोन मुले आहेत, एक रवी आणि सत्यजित, त्यामुळे मला फक्त दोनच मुले, हा माझा मुलगा नाही आहे. आता मात्र पंकज लगेच सुधाकर भाऊंचे पाय धरू लागतो आणि म्हणतो, बाप्पा असं नका करू हो पप्पा, प्लीज, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावरती रागवलायत, मी खरंच खूप मोठी चूक केली, पण तुम्ही मला ना जवळ घेऊ नका, माझ्याशी प्रेमाने बोलू नका, मला मिठीत घेऊ नका, पण मला तुमच्या पायाशी जागा द्या पप्पा, मला ना खरंच खूप पश्चाताप होतोय पप्पा, मला माफ करा. आता मात्र सुधाकर भाऊ तिथून उठून लांब जातात. तेव्हा आता लगेच निरुपा म्हणू लागते, अहो असं काय करताय, तो माफी मागतोय ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, माझ्या पायाजवळ बसण्याचाही हक्क गमावला या पोराने, हा माझा कोणीही नाहीये, त्यामुळे हा त्या घरात येऊच शकत नाही. त्यावर आता निरुपा खूपच भडकते. आता ती मीराकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय गं पोरी, झालं का आता तुझं पोट भरलं का, तूच घेऊन आली ना यांना इथे. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरुपा यात मीराची काय बी चूक नाही हाय. तेव्हा आता लगेच निरुपा मीराजवळ येते आणि म्हणते, झालं ना आता समाधान झालं ना तुझं, आता आमच्या घरात आग लावली, भांडणं लावली, आता एक काम कर, त्या आगीमध्ये ना आम्हाला सगळ्यांना झोकून दे, म्हणजे कसं तुझ्या जीवाला शांती भेटेल, तुझ्या तुझ्या आईच्या, हो की नाही.
आता मात्र लगेच निरुपा जोरात मीरावरती ओरडते आणि म्हणते, भिकारी कुठले, तुमच्यापेक्षा ना ते नालीतले किडे बरेत. आता मात्र हे सगळं ऐकून सुधाकर भाऊंना खूपच राग येतो. त्यावर सुधाकर भाऊ निरुपावरती ओरडतात आणि म्हणतात, निरुपा गप्प बैस, यात मीराची काय बी चूक नाही. खरं तर नालीतला किडा हा तुझा पोरगा पंकज आहे, पंकज. आता मात्र निरुपा सुधाकर भाऊंकडेच बघू लागते. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो कारण सगळी चूक या तुझ्या पोराची, त्याच्यामुळे सगळं झालंय हा. म्हणूनच तुला सांगतो, या असल्या नालीतल्या किड्याला माझ्या घरात जागा मिळणार नाही. तेव्हा आता निरुपा सुधाकर भाऊंजवळ येते आणि म्हणते, अहो असं काय करायले, असं नका ना करू. हे बघा आता तुम्ही पण इथे आहेत, मी पण इथे आहेत, मग आता सगळ्यांना सगळं कळलंय ना, मग करा ना त्याला माफ. पंकज जा बरं पटकन पप्पांची माफी माग हात जोडून. आता बाबड्या लगेच बाबांजवळ येतो आणि हात जोडून रडू लागतो आणि म्हणतो, पप्पा खरंच माफ करा, मी पुन्ह्यांदा असं कधीही वागणार नाही, पप्पा प्लीज मला माफ करा. त्यावर सुधाकर भाऊ निरुपाला म्हणू लागतात, निरुपा तुला सांगितलेलं समजत नाही का, पंकज माझ्यासाठी मेलाय, त्याला त्या घरात जागा मिळणार नाही. तेव्हा आता निरुपा म्हणू लागते, म्हणजे तुमचा हा फायनल निर्णय येतं. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो एकदा सांगितलेलं समजत नाही का, पंकजला त्या घरात पाऊलसुद्धा टाकता येणार नाही आहे. तेव्हा निरुपा म्हणू लागते, ठीक आहे मग तुम्ही निर्णय घेतला ना तर माझाही निर्णय ऐका, जर माझा बबड्या त्या घरात येत नसेल तर मी बी त्या घरात पाय ठेवणार नाही, मी बी इकडेच राहणार. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अहो आई काय करताय तुम्ही, अहो ते तुमचं घर आहे, नाही नाही असं नका करू, चला बरं आमच्याबरोबर पटकन घरी चला. तेव्हा आता निरुपा मीरावरती ओरडते आणि म्हणते, ए फुलवाली तुला कोणी मध्ये बोलायला सांगितलं, आमच्यामध्ये बोलायचं नाही हं, गप्प बैस, खरं तर हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे, त्यामुळे आता एक सबूत बी बोलू नको. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरुपा, तुझा निर्णय झालाय ना मग ठीक आहे, तुला एकटं यायचं असेल तर ये, नाहीतर इथेच राहा. असे म्हणून आता सुधाकर भाऊ रागातच तिथून निघालेले असतात. तेव्हा मीरा म्हणत असते, बाबा थांबा, असं नका करू, बाबा ऐका ना. आता मात्र निरुपा तर थक्क होऊन सुधाकर भाऊंकडेच बघू लागते. तर इकडे घरी आल्यानंतर मीरा आता सुधाकर भाऊंना पाणी आणून देते. तेव्हा आता ती बाबांना म्हणत असते, बाबा खरंच सॉरी चुकलं माझं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा तू कशाला माफी मागते, तुझी काय बी चूक नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरं तर मी जसं तडकाफडकी तुम्हाला सांगायला नको होतं ना, पण काय करणार, त्या दोघांना बघून मला असा धक्का बसला आणि कुणाला सांगावं कुणाला काय बोलावं मला काही सुचत नव्हतं, म्हणून मी तडकाफडकी तुम्हाला सांगून टाकलं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बरोबर आहे तुझं, तू जे केलंय ना ते अगदी बरोबर केलं. त्या चोराची साथ देते निरुपा, निरुपाने मला फसवलं.
नाही नाही नाही, आज निरूपाने सगळी हद्द पार केली, त्यामुळे मी तिला आता कधीही माफ करणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण आता काय करायचं बाबा खरंच? तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा तू किती विचार करते त्यांचा, कशाला विचार करते? त्या पंकजने तुला फसवलंय, तुझ्या लक्षात नाही का? खरं तर त्याने खूप मोठी चूक केलेली, तुला फसवलंय, लग्नातून पळून गेला होता तो पोरगा. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरं तर बाबा त्या दोघांना मी बघितलं ना तेव्हा माझ्या पायाखालचीही जमीन सरकली होती, मलाही धक्का बसला होता. कारण आई आपल्या सगळ्यांशी खोटं बोलून त्या पंकजची साथ देत होता ना. खरंच मलाही हे पटलं नाही म्हणून मी तुम्हाला सांगितलं, पण हे सगळं असं होऊन बसेल मला वाटलं नव्हतं. आता आई घरी येतील की नाही हो? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही, तुझी सासू खूप हट्टी बाई आहे ती, त्यामुळे मला तरी नाही वाटत ती येईल म्हणून, जाऊ द्या. पण हे सगळं रवी आणि सत्यजितला कळालं तर? त्यामुळे सुनबाई नीट लक्षात ठेव, सत्यजितला हे कळता कामा नये, नाहीतर खूप अवघड होऊन बसेल. त्याच वेळेस दरवाजात सत्य आलेला असतो. आता त्याने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं की सत्यजितला कळायला नको. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे बाबा, मी नाही सांगणार. तेव्हा सत्यजित आतमध्ये येतो आणि म्हणतो, ए काय चालू आहे तुम्हा दोघांचं, काय चालू आहे आणि काय लपवताय माझ्यापासून, पटपट सांगा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्या, मी तुला सांगतो पण तू चिडायचं नाही हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चिडायचं की नाही हे मी आधी कसं सांगू, ऐकल्यानंतर चिडेल ना मी. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघा तुम्ही मला सांगितलं नाही ना तरी मी ऐकले बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय ऐकलंय तुम्ही, नेमकं ऐकलंय काय? तेव्हा सत्या म्हणत असतो, तुम्ही म्हणत होता ना आज जे काही झालंय ना ते सत्यजितला कळायला नको, त्याला जर कळलं ना तर खूप अवघड होऊन जाईल, नेमकं काय झालंय सांगा पटकन. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, ते ना सासूबाईंविषयी बोलायचं होतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो कसं आहे ना, निरूपाचा विषय काढला की तुला राग येतो ना, म्हणून म्हटलं तुला नको सांगायला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बाप, तुझी ती बायको आहे ना तिकडेच ठेव रे बाबा लांब, तिचा विषय म्हटलं की मी भडकलोच, त्यामुळे नाही सांगितलं तरी चालेल मला, नका सांगू. आणि तो पंकज, आता मात्र मीरा आणि सुधाकर भाऊंना तर धक्काच बसतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकजचं काय, काय झालं पंकजचं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अहो तिचा पोरगा तो पंकज, तो पण तिच्यासारखाच पळकुटा, त्यामुळे त्याचा आणि त्या निरूपाचा विषय माझ्यापुढे घेऊच नका. आता मात्र सत्य म्हणू लागतो, माझं ना एक काम आहे, मी जातो, असे म्हणून तो आतमध्ये निघून जातो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बघ मीरा, सत्याला जर पंकजचा विषय काढला तर तो कसा रागवतो माहिती आहे ना, त्यामुळे सध्या तरी आपल्याला त्याला काहीही सांगावं नाही लागणार. पण लगेच मीरा म्हणू लागते, हो बाबा ठीक आहे. पण त्यावर सुधाकर भाऊ म्हणतात, पण किती दिवस आपण असं लपवून ठेवणार आहोत, आता तर निरूपा पण घरात नाही आहे. त्यावर आता मीरा म्हणू लागते, तुम्ही नका काळजी करू, सगळं काही ठीक होईल. तर इकडे पंकज आता आपल्या मम्माला म्हणत असतो, अगं मम्मा हे सगळं काय होऊन बसलं? तेव्हा निरुपा म्हणू लागते, बघ मी म्हणत होते जर कुणाला समजलं ना तर असंच होणार. खरं तर हे सगळं त्या कामवालीमुळे झालंय. तीच यांना घेऊन आली तुझ्या पप्पाला इकडे, सगळं तिच्यामुळे झालंय. तिला ना सोडणार नाही. तिला आधीपासूनच डाऊट होता माझ्यावरती, सारखे उलटे सुलटे प्रश्न विचारायची. तिकडे पार्वतीच्या घरी येऊन धडकली होती त्या दिवशी, आणि आज बघ माझा पाठलाग करत इथपर्यंत पोहोचली आणि यांना इकडे घेऊन आली. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा हे सगळं ठीक आहे, पण आता पप्पांचा राग कसा शांत करायचा, त्यांचा निर्णय कसा बदलायचा? तेव्हा आता निरुपा म्हणू लागते, काय नाही, जोपर्यंत तुला घरात घेत नाही ना तोपर्यंत मी इकडेच राहणार. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, नाही नाही मम्मा, तू जर इकडे राहिली आणि मी जर इकडे राहिलो तर आपण कायमचं त्या घराबाहेर पडू, नाही असं नको करू. तेव्हा निरुपा म्हणू लागते, नाही, ज्या घरात माझा बबड्या नाही त्या घरात मी जाणार नाही. तर इकडे आता सुधाकर भाऊ रात्र झाली की दरवाजापाशी गरके मारत असतात. तेव्हा मीरा येते आणि म्हणते, बाबा आई अजूनही आल्या नाही, खूप रात्र झाली ना. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही येणार ती, कारण तिचा पंकजवरती खूपच विश्वास आहे, त्यामुळे जाऊ दे, जे करायचे ना ते करू दे, मी पण तिला घ्यायला जाणार नाही. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे निरुपा आता पंकज आणि बॅगा घेऊन आलेली असते. तेव्हा ती पंकजला म्हणू लागते, ए बाळा ये, हे घर तुझंच आहे ना. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, थांब निरुपा, हा पोरगा या घरात पाय ठेवणार नाही. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, पप्पा मला माफ करा, मी पाय पडून हात जोडून काय नाही ते माफी मागतो, पण मला माफ करा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, माफी माझी नाही, तुला मीराची मागावी लागेल, ते पण हात जोडून पाया पडून. आता मात्र निरुपाला तर खूपच राग येतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ.